raigad killa हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून निवडला. हा एक महत्त्वाचा किल्ला होता. या ठिकाणी रायगड हा मराठा साम्राज्याचा केंद्रबिंदू असल्याने येथे सैन्यांची मोठी तैनाती होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याच्या संरक्षणासाठी कायमस्वरूपी या ठिकाणी सैन्य ठेवले होते, ज्यामध्ये पायदळ, घोडदळ आणि तोफखाना यांचा समावेश होत होता. किल्ल्याच्या संरक्षणासाठी हिरकणी बुरुज आणि महा-दरवाजा यासारख्या रणनीतिक ठिकाणावर सैनिक तैनात असायचे. किल्ल्याचा उंच आणि दुर्गम स्थानामुळे संरक्षणासाठी तुलनेने कमी पण कुशल सैनिक या ठिकाणी पुरेसे होते. रायगडावर सैन्यांची व्यवस्था अतिशय काटेकोरपणे केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याच्या संरक्षणासाठी मुख्य अभियंता हिरोजी इंदुलकर यांच्या देखरेखीखाली इतर बांधकामे या ठिकाणी केली, ज्यामुळे किल्ल्यावर सैन्याला सामायिकदृष्ट्या फायदा मिळत असे. किल्ल्यावर गंगासागर तलावासारख्या पाण्याच्या सुविधा आणि अन्नधान्याचे कोठार असल्याने दीर्घकालीन वेढ्याचा सामना करण्यासाठी सैन्याला तयारी ठेवता येत असे. सन 1674 मध्ये रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यावेळी किल्ल्यावर सैन्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली, कारण हा समारंभ मराठा साम्राज्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा होता. ब्रिटिश काळात 1818 नंतर रायगड किल्ल्यावर ब्रिटिशांच्या ताब्यात गेल्यानंतर तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी सैनिकांसाठी बॅरेक आणि क्वार्टर्स बांधले, ज्याचा उल्लेख आपल्याला संदर्भामध्ये पाहायला मिळते. रायगड किल्ल्यावर अतिरिक्त सैन्य म्हणजे युद्धकाळात तैनात केलेले विशेष सैन्य, विशिष्ट सैन्य दल, घोडदळ, पायदळ किंवा तोफखाना इतर काही विशिष्ट माहितीचा उल्लेख आपण या ठिकाणी करू शकतो. श्री जगदीश्वर मंदिर हे रायगड किल्ल्यावरील एक प्राचीन शिव मंदिर आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले होते. हे मंदिर किल्ल्याच्या मध्यवर्ती भागात आहे आणि त्याचं ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आपल्याला या ठिकाणी समजतं. मंदिराच्या आसपासच्या परिसरात आपल्याला उत्खननात अनेक सैनिकांचे निवासस्थानाचे अवशेष सापडलेत, कारण रायगड हा एक मराठा साम्राज्याच्या प्रशासकीय आणि सैन्याचा केंद्रबिंदू होता.
raigad किल्ल्यावर वेळोवेळी पुरातत्व खात्याकडून उत्खनन आणि संवर्धनाचे कार्य केले जात आहे. या उत्खननात किल्ल्यावरील निवासस्थाने, भांडी, शस्त्रास्त्रे किंवा इतर अवशेष सापडण्याची खूप शक्यता असते. श्री जगदीश्वर मंदिराच्या पाठीमागे सैनिकांची घरे सापडल्याचा उल्लेख विशिष्ट संदर्भात आपल्याला पाहायला मिळत असतो. किल्ल्याच्या संरक्षणासाठी सैनिकांची व्यवस्था मंदिरासारख्या मध्यवर्ती ठिकाणी असणे स्वाभाविकच आहे. अशा ठिकाणी सैनिकांची बॅरेक्स किंवा छोट्या निवासस्थानाची अवशेष आपल्याला सापडू शकतात.